मालेगावचे तत्कालीन तर राहुरीचे तहसीलदार चंद्रजित राजपूत यांचे निलंबन. मालेगाव येथे कार्यरत असताना अनुदान वाटपात अनियमिततेचा ठपका. राहुरीचे तहसीलदार चंद्रजित राजपूत यांना महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव संजीव राणे यांनी निलंबनाचे आदेश दिले आहेत. तहसीलदार राजपूत हे राहुरीत कार्यरत झाल्यापासून नेहमीच वादग्रस्त ठरले आहे. राजपूत यांच्या कार्यपद्धतीवर लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते नेहमीच समाज माध्यमांवर नाराजी व्यक्त करीत होते. त्यातच हा आदेश आल्याने अनेकांनी समाधान व्यक्त केले आहे. मालेगावचे तत्कालीन व आता राहुरी येथे असणारे तहसीलदार चंद्रजित राजपूत यांचे मालेगाव येथील जून ते ऑक्टोबर दोन हजार वीस साली झालेल्या नुकसानीच्या अनुदानात वाटपात अनियमितता केल्याचा ठपका ठेवत निलंबन केले आहे. राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या मालकीच्या जमिनीतून मुरुम उत्खनन प्रकरणी त्यांचे व मुरुम वाहतूकदारांच्या अर्थपूर्ण संबंधाची चर्चा सुरू असतानाच ते निलंबित झाले आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे जून ते ऑक्टोबर दोन हजार वीस साली अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदान वाटपात अनियमितता करून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम तीन चे उल्लंघन केले आहे. त्यांच्याविरुद्ध शासन ज्ञापन नोव्हेंबर वीस दोन हजार तेवीस अन्वये महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी च्या नियम आठ व बारा अन्वये विभागीय चौकशी सुरू होती. त्यानुसार महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी च्या नियम चार एक अ अन्वये चंद्रजित राजपूत यांना तत्काळ शासन सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. निलंबन कालावधीत त्यांना मुख्यालय जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे राहून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्वसंमतीशिवाय मुख्यालय सोडता कामा नये असे आदेश राणे यांनी दिले आहेत. Maharashtra एक्केचाळीस न्यूज साठी प्रतिनिधी गणेश तुसे, राहुरी.